काँग्रेस नवी मुंबईच्या 2 जागा लढणार, नाना पटोले यांचं वक्तव्य. महापालिका एफडी गोळा करण्यासाठी नाही, दरेकरांनी आदित्य ठाकरेंना सुनावलं. जयंत पाटील अजित पवारांच्या बाजूने, अजित पवारांचं सोडा तुमच्या हातात काय, सदाभाऊंच्या टीकेला जयंत पाटलांचं उत्तर. पांडुरंगाच्या दर्शनाचा गाजावाजा करत नाही, वारकरी संमेलनात बोलले शरद पवार. ग्रंथ द्यायला गेले, पोलिसांनी अडवलं. अक्षय भोसले यांचा शरद पवारांना ग्रंथ देण्याचा प्रयत्न फसला. पंतप्रधानांनीच केलं महिलांचं औक्षण, जळगावातल्या कार्यक्रमात अनोखं दृश्य. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला सोडू नका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आदेश. मनसेतल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पटेना, राज ठाकरे मंचावर येताच राडा, बुलढाण्यात घडला प्रकार. पुण्यामध्ये पोलिसावरच कोयता टोळीचा हल्ला, कोयत्यानं वार, पोलीस जखमी, वार करणारा सराईत गुन्हेगार.